इकडे पण नमस्कार मंडळी, आमच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव Nisha and Mummy
recipe.
तर आम्ही कुठे निघालेलो आहे तुम्हाला आता मम्मी सांगेल.
तर बघा, आमच्या नाशिकला बुधवारी आठवडी बाजार भरतो. तो बाजार इतका मोठा असतो का जे जे खे आजूबाजूला खेडेगाव आहे, जे जे असे बिगारी काम करतात आदिवासी लोक, जे जे काही कुठल्याही प्रकारचे काम असतात शेतातले आदिवासी लोक, मळ्यातले लोक घेऊन जातात त्यांना. एक वर्षाच्या करारावर ते आठ आठ दिवसांनी त्यांचा हप्ता होतो आणि आठव्या दिवशी ते बाजाराला नाशिकला येतात. नाशिकला स्वस्त आणि सगळं काही मिळतं बाजारच्या दिवशी. नॉनव्हेज म्हणा, काही सुकट बोंबील म्हणा, काही दुसरा काही जो बी काही भाजीपाला असेल तो आठवड्याचा हे आदिवासी लोक घेऊन जातात. आणि जे बी गरीब लोक असतात त्यांना चांगला फायदेशीर पडतो तो बाजार. म्हणून आमच्या इथं बुधवारी बाजार भरतो नाशिकला. तो आठवडी बाजार मी तुम्हाला तो दाखवणार आहे. आणि किती जोरा, किती मोठा आणि कशा कशा प्रकारचे लोक, कसे कसे लोक येतात घ्यायला ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग.
तर आम्ही आता दोघी तिथेच चाललेलो आहे आणि खूप म्हणजे खूप दिवसांपासून म्हणजे खूप बरेच वर्ष झाले असेल तसा तसं बुधवारपासून ठरलेलं आहे. बुधवारीच इथे नाशिकचा बाजार भरतो. तर सगळं ऑल भाजीपाला असो, मसाले, म्हणजे इतके लोक बसलेले असते, सगळे ऑल गावाकडचे पण लोक असो, दिंडोरीचे असो, सगळे इकडे येतात. आणि हा आठवडा म्हणजे बुधवारी बाजार जो आहे तो भरतो. तर तुम्हाला आज म्हटलं चला दाखवून देतो. मम्मीलाही साहित्य घ्यायचं होतं, थोडंसं थोडं सामान मम्मीला घ्यायचं होतं, गावात पण जायचं होतं, म्हटलं चला आपण जाऊ. तर चला मग
आम्ही आता बाजारात आलेलो आहे. तर थोडी मिरची पावडर माझी संपलेली, तर मी मसाल्याच्या दुकानात जातोय आणि तुम्हाला
तर मम्मी जेही मिरची आहे लाल पावडर, तुम्ही म्हणत असता नाही का मम्मी तुम्ही मावशी करतात का घरी का काय?
घरीच करतो आम्ही, पण मग आता थोडी संपलेली आहे.
हां
तर म्हटलं चला आता आपण थोडीशी घेऊन घेऊ, अर्धा किलो फक्त. काश्मीर मिरची घेते मी, म्हणजे कमी तिखट, फिक्की घ्यायची कलर वाली.
हां. तर इकडे आम्ही भद्रकालीत आलेलो आहे. तर इकडे सोमेश्वर म्हणून दुकान आहे. तर इथेच मम्मीचं जे आहे पापड वगैरे, मिरची, काळे मसाले, मसाले सगळं जे आपलं लागतं तर इथेच घेत असते मम्मी. आणि त्यांचं छान पण राहतं सामान, व्यवस्थित राहतं. तर आता बघू मम्मीला काय काय घ्यायचं आहे.
काश्मीर मिरची आहे ना.
तर जे हे उडदाचे पापड आहे ते पण ते मी पण घेऊन जात असते काकांकडनं. हे बघा इकडे सगळे मसाले, ज्या मिरच्या, ज्या लाल मिरच्या असतात त्याचे सगळे प्रकार ठेवलेले आहे. लाल मिरची तिखट आहे.
तर जे हे उडदाचे पापड आहे ते मी घेतलेले आहे हे. आणि ना काल तुम्हाला माहिती आहे मला कलोंजी लागत होती, तर आपल्याकडे नव्हती ती, तर ही कलोंजी घेतलेली आहे.
आठवडे बाजारामध्ये आलेले हा गाडगे महाराज पूल आहे, त्याच्या खाली धान्याचा बाजार भरतो आणि बुधवारचा बाजार भरतो. सगळे आजूबाजू आजूबाजूच्या खेड्यांवरची लोक आलेले असतात. शेतामध्ये जे बी काही छोटं छोटं असेल ते पण इथं बाजारामध्ये घेऊन येतात आणि विकतात. तर आता या ठिकाणी आपलं ज्वारी आहे, बाजरी आहे, नागली आहे, सगळ्या प्रकारचं धान्य आहे इथं. तर मी ज्वारी बघते, तिथं ज्वारी छान दिसते मला, तर मी ज्वारी बघते आता इथं.
तर इथे ज्वारी आहे, आपलं हे कुळीत आहे. तर आता मम्मीला जे घ्यायचं आहे ते मम्मी बघते, आता ज्वारी बघते.
कशी दिली? गावठी
तर हे सगळं जे धान्य आहे ते सगळं गावठी आहे, म्हणजे डाळी असो, हे बघा हे सगळं गावठी आहे, सगळ्या डाळी ठेवलेल्या आहे इथे.
बासमतीचे आचारीचा बिन पॉलिशचा.
बासमती बिना पॉलिशची आहेत का?
तर इथे या मावशीकडे तांदूळ मिळतात. तर हे बिना पॉलिशचे आहे, बासमती आहे, हे बघा एवढे
कसे?
साठ रुपये किलो सत्तर वाला माल आहे, पतंजलीचा माल आहे तो, पतंजलीचा माल आहे, चांगला माल आहे असा.
पतंजलीचा.
आचारीचा बिन पॉलिशचा आहे.
बाजरी आहे, एकदम मस्त आहे, हिरवीगार आहे ही.
तर ही यांच्याकडे बाजरी आहे, मम्मीला आवडली ती. तर हे बघा अशी हिरवीगार आहे,
ही पस्तीस आणि ही अडतीस आहे.
हम्म, ही छान आहे ना मम्मी. तर ही जी बाजरी आहे ती मम्मीला आवडली आहे. तर आता बघू मम्मी घेते. तर इथे जे आठवडी बाजार आहे तिथं सगळे हे जे खूप लो लोक जे लांबून लांबून येतात, तर इथे सगळं बारा डझन, एक डझन किंवा मग जास्तच घेऊन जातात. तर हे बघा इथे सगळं. आणि ना ऑलमोस्ट हा इकडचा जो सेक्शन आहे ना, इकडे सगळं धान्यच मिळतं. तर तुम्ही बघा या साईडला सगळं धान्यच दिसेल तुम्हाला. इकडून थोडंसं इकडे मसाले वगैरे आहे, सगळे मसाले मिळतात. मग इथे सगळे मिरच्यांचे प्रकार आहे, अख्खे मसाले वगैरे सगळे, बिर्याणीचा मसाला पण ते करून देतात आपल्याला. सगळे ऑल मसाले आहे.
तर हे बघा इथं झाडू, सुपले, टोपले सगळं काही हे खेड्यापाड्यावरचे लोक येतात ना, ते सगळं काही इथूनच घेऊन जातात. आणि ही गंगा नदी आहे आमच्यावाली, खाली वरती पुलावरती हे लोक बसलेले, इथे सगळं काही आहे बघा. या पुड्या
जर तुम्हाला कमी याच्यात म्हणजे नाही का आता कोणी कोणी थोडंसंच घेतं, मग हां मेथीचे दाणे असो, हे बघा सगळं आहे इथे.
दहा दहा वीस वीस रुपयाचे घेत असतात ना.
इथं लसूण आहे, आजी बसली आहे.
सगळे कांदा बटाटे. हम्म.
इकडे कांद्यांचं दुकान आहे, हे कांदे बटाटे आहे तिकडे.
हम्म. इकडे या साईडला कपडे आहे,
या साईडला कपडे पण आहेत.
थोडं थोडं असं कॉस्मेटिकचं दुकान आहे.
लोणचे सुद्धा इथं विकायला येतात बघा. लोणचेच्या बरण्या इथे छोटे छोटे कपडे खेड्यापाड्यावरचे लोक नेतात. जुने कपडे पण इथं विकतात कोमटी लोक. तर एक कोमटी लोक जुन्या कपडे सुद्धा येतात. आदिवासी लोक गरीब असतात बिचारे, घेतात खेळणी वगैरे सगळं काही मिळतं इथं बाजारामध्ये.
आणि तुम्हाला मेन आठवत असेल जेव्हा मम्मी आम्हाला लहानपणी आणायची तर सगळे इथे भत्ता वगैरे.
तेव्हा गोडी शेव, पत्ता, गोडी शेव वगैरे सगळं मिळतं बघा. जिलेबी गरम गरम गुळाची, साखरेची. हे बघा समोर जिलेबीचं दुकान आहे.
आणि बाबांना लाडू पण आवडायचे आवडायचे ना मम्मी?
हो, आपले बाबा लाडू त्यांना फार आवडायचे.
हम्म.
इथं साखळ्या वगैरे पण आहेत बघा, पायातल्या साखळ्या, डब्या किटल्यांच्या घसण्या वगैरे. तिथं आता थंडीचे दिवस आहे तर खूप ब्लँकेट आलेले, खूप गर्दी ब्लँकेट घेण्यासाठी बघा, खूप थंडी आहे.
आता थंडी पडेल ना मम्मी?
ब्लँकेट घेण्यासाठी आलेले आहेत. मसाला, हळद पावडर, लाल मिरची पावडर,
ल- ज्या लोणची आपले हे असतं ना मम्मी, आपलं लसणाची मिरची चटणी करून ठेवतात ते पण आहे.
हो लसणाची मिरची पण आहे, हो ते पण आहे इथं.
लसूण चटणी
लसूण चटणी.
या साईडला सगळे कपडे आहेत.
या साईडला आता कपडे आहेत सगळे. हा पूल आहे वरती मोठा. आणि अशा सुट्ट्या मिरच्या पण मिळतात बघा अशा विकायला, खोबरं वगैरे.
जेव्हा म्हटलं
तर आता भाजीपाल्याचं
तर सध्या गंगेला <laughs> एवढंच पाणी आहे. आतापर्यंत एवढा पाऊस आला होता, हे पूर्ण पाण्यामध्ये होतं, म्हणजे चांगलं
दोन पूर आलेले आहे गंगेला, खूप मोठे मोठे. आता पाणी कमी झालेलं आहे, तर हे पाणी कमी आहे आता.
यावेळेस
इथं आज बाजाराचं सगळं चायनीज वगैरे पण आहे तिथे, चायनीजचे दुकान आहे, सगळ्या लोकांनी गाड्या वगैरे लावलेल्या इथे. तिथं तीन पूल आहे, तिथं व्हिक्टोरिया पूल आहे, त्याच्यानंतर हा रामसेतू पूल आहे. तिथं मोठी घंटा आहे. ज्यावेळेस आपल्या याला पूर येतो गंगेला, त्यावेळेस घंटा जेव्हा वाजते, जेव्हा महापूर येतो तेव्हा ती घंटा आपोआप पाण्याच्या लाटेने वाजते ती, तर ती तिथं आहे. आणि तिथनं जो जो पूल आहे तर त्याला रामसेतू पूल असं नाव दिलेलं आहे. तर हे पाणी आता थोडं झालेलं आहे, आता मध्ये पूर आलेलं आहे त्याच्यामुळे पाणी आता कमी केलेलं आहे. आणि हा गाडगे महाराज पूल आहे बघा. या पुलाखाली सगळा बाजार बसलेला आहे. कांदे, बटाटे, भाजीपाला, मसाले वगैरे, कपडे वगैरे. किरकोळ लोक आता ते म्हातारा म्हातारे बसलेले, तिथं शेंगा आणलेल्या आहे त्यांनी.
गावठी शेंगा.
<laughs>
तर इथे पण बघा असे जे आपल्याला अख्खे मसाले घ्यायचे असतात तर हे असे प्लेट्स असतात, त्याच्यामध्ये छान असे तयार करून देतात. कितीला मावशी हे? ओके. तर हे असं पूर्ण तुम्हाला मिळेल, याच्या प्लेट्समध्ये सगळं तयार करून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा तुम्हाला वेगवेगळं पण हवं असेल तर ते पण इथे दिलेलं आहे. इथे आजीबाबा बसलेले, हा त्यांनी छान शेंगा घेऊन बसलेले आहे.
कशा दिल्या शेंगा? ऐंशी रुपये किलो. एवढं वाटत.
इथे पण ते मसालेच आहे. हम्म.
ते तिकडे भांडीचं दुकान आहे आमच्या.
हा ते अजून हे झालं का,
दाखवते का तू जाते का?
ओपन नाही झाला. तर हे बघा इकडे बोंबील ठेवलेले आहे या साईडला. तर हे बघा मम्मी तुम्हाला दाखवते.
हे बोंबील आहे, हे बोंबील आहे एकशे साठ रुपये पाव किलो आहे. आणि आपली सुकट आहे बारीक,
तर हे बघा मला घ्यायचीच होती.
तिला मी आपाव घेतलेली चाळीस रुपयाची, ऐंशी रुपये पावशेर आहे. ही मोठी झिंगी आहे.
तर यांच्याकडे आपले जे प्रॉन्स असतात तर हे बघा ते सुकवलेले आहे. हे बघा, तर याची सुकी भाजी ग्रेव्ही खूप छान लागते याच्यात. तर हे पण मिळतात. आता सध्या तर मम्मीनी मम्मीकडे ओले आहे, म्हणजे जे आहे ओले हे सुकवलेले आहे. तर तुम्हाला मम्मी ना असे छोटे छोटे मासे असतात त्याला मांदिले म्हणतात, ते पण आहे यांच्याकडे. तर याला काय मम्मा हेच आहे ना मांदिल,
हे मांदेले डोमिले, हे डोमिले
ढोंबिले, ओके. तर हे मम्मी करते ना जेव्हा मला खाऊच घालते मस्त गरम गरम अशी बाजरीची भाकर आणि हे मासे असे छोटे असे फ्राय करायचे तव्यावर, खूप छान लागतात.
भिजत टाकून, गरम पाण्यात भिजत टाकून बनवले.
हां तर तुम्ही बघितलंच ऑल इथून आहे ना सगळे सगळे तेच दुकान आहे. ऑल आपले हे झिंगे वगैरे बोंबील सुकट सगळं सुकट इथे मिळतंय बघा. तुम्हाला तेच दुकानं दिसतील, कारण की हे जे एवढं सेक्शन आहे ना हे सगळं बोंबील म्हणजे सगळं नॉनव्हेज असो, तिकडे मच्छी बाजार. आता मम्मीला कोणती मच्छी घ्यायची ती पण बघू आपण. तर हे बिचारे लोक एवढ्या उन्हात बसलेले असतात.
तर हे खूप सुंदर सोडे दिसले, एकदम फ्रेश वाटले मला.
हा दाखवले ते मावशींनी.
पाचशे रुपये पावशेर बोलल्या त्या, तर मी एकटीच खाते, तर मी आठ पाव घेते माझ्यासाठी. हो,
तर मम्मीने घेतले ते सोडे.
याची बटाटे टाकून भाजी इतकी सुंदर लागते सुकी.
हो
काळा मसाला.
फोन पे आहे बरं का माझं.
ते काय इकडे पण जे झाडू लागतात आपल्या रोजच्या वापरण्यात सगळे इथे केलेले आहे. इथे भाजीपाला आहे. ह्या साईडनी आपण इकडचं दाखवलं मी तुम्हाला, परत एका साईडनी पण इकडनं आहे भाजीपाला आहे आणि एकदम ताजा ताजा भाजीपाला आहे. असं काही नाही का म्हणजे एकदमच शिळा, एकदम ताजं ताजं भाजीपाला आणलाय जे शेतकरी लोक असतात. अरे बघा बघा, तर हा बघा केवढा दिसतोय शिंगाडा.
हे शिंगाडा आहे, शिंगाडा ही वाम आहे.
तर तुम्ही आतापर्यंत बघितलं होतं मम्मी आपण गेलो होतो तिकडे मच्छी घ्यायला, तर तिथून आता इथे आलोय आपण आज आठवडी बाजारामध्ये.
गंगेवर
तर मम्मी हे सगळं घेत असते. इथे प्रॉन्स आहे, कोळंबी आहे,
हे कोळंबी छोटी छोटी, हे बागडा आहे, हे हा हा हे पॉपलेट आहे, हे प्रॉन्स आहे,
पॉपलेट. कसे आहे पॉपलेट? हजार रुपये किलो.
अडीचशे रुपये पाव. हे बोंबील आहेत, जे आपण ढोमेले बघितले ना ते ते त्याला मांदिले म्हणतात.
हे ओले बोंबील आहे, मांदिले मांदिले ते सुकवतात तेव्हा असे दिसतात.
हो, याला मांदिले म्हणतात ओले असल्यावर.
हो,
हा,
आता बघू मम्मीला काय घ्यायचंय, आपण तिकडे बघूया.
मला मच्छी नाही घ्यायची आज.
नाही का मच्छी नाही घ्यायची, चला हा ठीक आहे.
नाही, तू ते बघून ये.
तर हे बघा इथे ना इथून तिथून आहे ना सगळं मच्छीचंच आहे. तर बघा हे सगळे लोक बसलेले इकडे मच्छी घेऊन. जे लोक खूप म्हणजे गावाकडनं येतात ते बघा असा वाटा घेऊन जातात, कोथिंबीर, अद्रक आणि खोबरं.
ओलं ओलं मसाल्यावर
तर तुम्हाला काहींना आठवण पण आली असेल, तुम्ही जे नाशिकमध्ये राहणारे असतील का आपण म्हणजे तेव्हा ना असंच मिळायचं, पण इथे आहे बरेचसे लोक इथे घेऊन बसतात. तर आठवण येते नाही का जुनी. तर इथे पण बघा इथे खूप मच्छीचे प्रकार ठेवलेले आहे इथे पण. तर हे बघा इथे खेकडे आहे.
शंभर रुपये पाव. तुम्ही ते तिच्यातले दाखव चालेल.
बापरे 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 <laughs> किती एकदम खतरनाक दिसत आहे. तर हे बघा कसे त्यांनी पकड पकडून आणलेले आहे. तर हे बघा या आजीने आणले, तर ते बघा कसे दिसत आहे बघा. इकडे पण आहे यांच्याकडे.
कसे
शंभर रुपयाला पाव आहे.
शंभरला पावशेर.
तर इथे जे आहे इथे मावशीने त्यांच्याकडेच आहे खेकडे. हे बघा दिसायला तुम्हाला कदाचित असे वाटत असेल, पण जे आपण खेकड्याचं कालवण करतो ते खूप छान लागतं.
मोठे याचे द्या का? मला मोठे आंघोळाचे द्या, अर्धा किलो
तर मम्मी घेतीये.
शंभरला पावशेर खेकडी.
भाजी टाकता येईल अशी दे, मोठे मोठे दे.
तर हे बघा मम्मी किती घेतले तू?
नाही नाही, अर्धा किलो,
तर मम्मीने खेकडे घेतले आहे अर्धा किलो. तर मम्मीचे खेकडे घेऊन झाले.
हा खेकडे घेतले मी अर्धा किलो. मस्त मोठे मोठे काळे काळे दिसले मला छान. बाई तिथे मोठं दुकान आहे मच्छीचं.
हे सगळे तिकडचे दुकान आहे.
हो, आता हे नॉनव्हेजचा इकडं मच्छीचा बाजार, तर सगळे मच्छीचेच दुकान राहणार ना. कपड्यांची दुकान आहे, खारी पण आहे इकडं, सफरचंद आहेत, फळं आहेत सगळे, बोर पण आले आहेत बघा, आवळे आलेत.
तर आता बोरं पण यायला तुम्ही बघितलं, आपल्या देवीचं मंदिर पण आहे इथं सांड्यावरचं.
देवीचं मंदिर आहे, सांडावरची देवी म्हणतात तिला.
सगळे लोक दर्शन पण करतायत.
तर बघा आमचं देवीचं मंदिर आहे.
तर आम्ही फायनली आता घरी आलेलो आहे. पहिले पाणी वगैरे पिलं. खूप आज ऊन आहे नाशिकमध्ये, म्हणजे इतके कडक ऊन, गर्दी पण आता आता आहे ना थोडंसं ऊन असल्यामुळे थोडं चार नंतर इतकी गर्दी होईल आठवडे बाजाराला, तर पूर्ण पूर्ण गर्दी असते, तेव्हा गाडी पण काढता येत नाही.
गर्दी, खूप गर्दी, पॅक होऊन जातं पूर्ण.
आम्ही आता का थोडंसं लवकर दाखवलं म्हटलं मग आपलं व्यवस्थित तुम्हाला दाखवणं होईल म्हटलं, चल थोडंसं साहित्य पण घ्यायचं होतं मम्मीला.
गर्दीमध्ये काही सुद्धा दाखवता आलं नसते. आता थोडी थोडी गर्दी कमी आहे, नंतर इतकी गर्दी होते ना का काहीच दाखवता येत नाही. तर आम्ही खूप दमलो आता, अजून ते मी झोपले पण नाही आणि सकाळी नाश्ता केलेला आहे, आता झोपते.
हम्म हम्म
आणि माझी रुटीन तर तुम्हाला माहिती आहे, जे रात्री मी आठला नाही तर दहाला निघून जाते मार्केटला.
हम्म.
एक दिवशी माझी रुटीन पण तुम्हाला दाखवायची आहे. मला भ भरपूर मुली म्हणतात, मम्मी तुम्ही, मावशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंतची रुटीन आम्हाला दाखवा, कशा जाता कामावर, केव्हा जाता. तर म्हटलं मग ते पण दाखवून देऊ एक दिवशी आपण तुम्हाला. आता खूप थंब थकलेली आहे मी.
तर आजचा जो छान आठवडी बाजार नाशिकचा तुम्हाला दाखवलाय, प्रयत्न केला छान दाखवण्याचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.